सर्वांना ह्याची कल्पना आहे की आजची प्रेस कॉन्फरन्स ही कशासाठी बोलवण्यात आली आहे आयुष कोमकर मर्डर आणि समर्थ पोलीस स्टेशन संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी हे अटक करण्यात आलेले त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सी आर सुद्धा घेण्यात आला होता त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत ह्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता ह्याच्यामध्ये फायर करणे रेखी करणे टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता असे हे चार आरोपी आपण अरेस्ट केले त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतलाय आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशन कडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे नाही माझं एवढंच निवेदन होत झालं आरोपीने अटॅक केले एकाच ठिकाण सहाच्या सहावीच्या आरोपी सापडले नाही मी जसं काल काही पत्रकार बंधूंसोबत बोलत होतो की आमच्या दोन टीम्स काम करत होत्या एक टीम लोकल स्तरावर काम करत होते पुण्यामध्ये आणि एक पुण्याच्या बाहेर ही आ, काम करत होती पुण्यातली जी टीम काम करत होती त्यांनी अमन युसुफ पठाण आणि सुजर राहुल मेरगू ह्यांना अरेस्ट केलेली आहे आणि बंडू आंदेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाणा जिल्ह्यातनं आम्ही अटक करून इथे आणलेलं आहे यश सिद्धेश्वर पाटील अमित प्रकाश पाटोळे अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार लोक हा हा गुन्हा एक्झिक्यूट करण्यामध्ये यांनी एक, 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 एक प्रॉमिनंट रोल असा अदा केलेला आहे राहुल पठाण त्यांना पुण्यात अटक केलेला आहे त्यांना बुलढाणा जिल्ह्यात अटक केलेला आहे फायरिंग मध्ये जे आहे ते अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील ह्या दोघांचाच रोल होता आणि त्यांना लॉजिस्टिक्स पुरवणे मदत करणे याच्यामध्ये अमित प्रकाश पाठोडे आणि सुजल मिरगू यांचा रोल होता नाही आता हे सगळ्या तपासाचा भाग आहे तो तपासाअंतिच तो पूर्ण क्राईम सीन रिक्रिएट केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये सांगू शकतो की नेमका हा क्राईम कसा एक्झिक्यूट झालेला आहे नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एका गुन्हेगाराच्या घरामध्ये त्याच्या नातवाचा खून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो गुन्हेगारच मुख्य आरोपी आहे सो याला गॅंगवॉर म्हणणं फारसं संयुक्तिक होणार नाही आपण जर याच्याकडे बघितलं आणि अनेक मीडिया मध्ये पण ते प्रसारमाध्यमांमध्ये ते छापून आहे की हा त्यांच्या घरातलाच काहीतरी गृहकलश आहे आणि त्याच्यातनच हा सगळा आ, प्रकार हा घडताना दिसून येतो एक, एक लेट मी ले, आन्सर ले नाही ह्या अशा स्पेक्युलेटिव्ह प्रश्नांना मी उत्तर देऊ शकणार नाही महिला आरोपींचं नाव हे फिर्यादीमध्ये नमूद आहे आणि आता त्यांना जे आहे ते चौकशी अंतीच त्यांचा काय रोल होताय निष्पन्न करायला git परत परत ह जर तरला जर तरला माझ्याकडे काही उत्तर नाहीये आम्ही आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नच करत होतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो पहिला अटेम्प्ट आहे तो सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या कुटुंबियांवर होण्याचा जो प्रयत्न होता तो भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांनी फार चांगल्या पद्धतीने तो फेल केला होता कदाचित त्याच्या डेस्पिरेशन मध्येच असा प्रकार हा घडला असावा त्या दिवशी कोण त्या दिवशी पहिल्या दिवशी हे आता ऑलरेडी पब्लिक डोमेन मध्ये ही माहिती आहे की एकतीस तारखेला पहिल्या दिवशी सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबियांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होता तो सगळ्या सीसीटीव्ही फुटेज चेक करणे तो सगळ्या तपासाचा भाग आहे ते आत्ताच त्याच्याबद्दल आमच्या आत्ताच सांगणं ते योग्य होणार शहराला विद्याचं बाहेर म्हणून संपूर्ण राज्यामध्ये उघड आणि या विद्याच्या माहेरघर घर पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहे ते आपलं भविष्य घेऊन या ठिकाणी येत असतात परंतु आज पुणे शहराला गुन्हेगारांचा ना सर्वसामान्य नागरिकांनी नेमकी कशा ना पद्धतीने अपेक्षा ठेवावी असा प्रश्न होते त्यावर काय नाही या निमित्तानं मी सर्वसामान्य नागरिकांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता जे काही करणं आवश्यक आहे ते सगळं करण्यात येईल अशा प्रकारच्या गुन्हेगारांना कायदेशीर कारवाईला समोर जावं लागेल त्यांना कडक शासन होईल हे करत असताना प्रसारमाध्यमांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे ह्या गुन्हेगारांचं उदात्तीकरण करू नये ह्या सोबतच त्यांचे जे इन्स्टाग्रामवरचे फॉलोअर्स आहेत सपोर्टर्स आहेत त्यांना पण ट्रॅक करण्याचं काम हे ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल सध्या याच्यामध्ये आमचे दोन वेपन्स हे रिकव्हर झालेले आहेत तब, ते सगळ्या तपास आणखी ते क्लिअर होईल ना आता तुम्ही तो क्रेडिट घेतला सर की तुम्हाला काही इंटेलिजन्स रिपोर्ट होते की बाबा हे असं पद्धतीने होऊ शकत त्याच वेळी बंधू बंधू आंबेडकर आंबेडकर यांच्यावर जिल्हा कधीची नोटीस आहे ते गेले दीड वर्ष एक वर्षावर इथंच आहे पण त्याला आपण बाहेर काढण्यात पोलिसांचा जो इन्झ आहे हे सगळ्यांना माहिती आहे काम करतो हे पोलिसांना माहिती आहे नाही हे आम्ही वारंवार पण चेक केलेली आहे परंतु तिथे तो आरोपी मिळून आला नाही ह्या व्यतिरिक्त पण त्याचा सर्च हा पुणे पोलीस कॉन्स्टंटली घेत होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही चेक केले तेव्हा तो मिळून आलेला नाही परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहितीये की जे जे याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्याचं काम केलेलं आहे स्पॉट वर एकूण फायर फायर करताना दोन जण होते आणि त्याच्या बाहेर दोन जण बाईकवर होते असे एकूण चार आरोपी जी मी नाव सांगितली पहिली ती चारही त्याच्यामध्ये इन्वॉल्ड होते सर जे आरोपी आहेत ते त्याच्यात आहेत एक आकडा तुम्ही असते हा प्रसंग असता असं वाटतं का मी मी जसं मगाशी म्हटलं की ह्या जर तरला उत्तर देऊ शकत नाही आम्ही आम्ही त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करतच होतो एक आरोपी आहे रुपेश महिन्यापासून तो आहे त्याच्यावर आहे यशस्वी नाही मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की ह्या काही गुन्हेगारांचं उदात्तीकरण ज्या प्रकारे नावं घेऊन करण्यात येत आहे ह्या व्यतिरिक्त आपण हेही बघितलं पाहिजे आम्ही वारंवार प्रेस प्रेसनोट सा, मधून सांगितलेलं आहे की गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये मोकामधले एक नाही दोन नाही तर चौवेचाळीस आरोपी हे आम्ही विविध मोकाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांच आहे त्यामध्ये युनिट्स आहेत आणि पोलीस स्टेशनचा स्टाफ सुद्धा आहे ह्या सगळ्यांनाच अटक करून आम्ही जे आहे ते लॉकअपमध्ये टाकलंय आणि ही जेवढे पण ह्यामध्ये गुन्हेगारी करणारी लोक असतील त्या सगळ्यांना कालांतरानं अटक होणारच आहे सर्व सर। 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 त्या कळेला पकडलं होतं त्यावेळेस आपण सांगताय की गायकवाडच्या परिवाराला किंवा त्याच्या इन्फ्रोगेशन मध्ये याचं नाव कुठं आलंय बघू उमकरचं किंवा आयुष्य याचं कुठे इंट्रोशन मध्ये समोर आलं नाही तसं तसं आलं नाही म्हणूनच अशा प्रकारची घटना ही होऊ शकली असं पोलिसांना ता का की काही होऊ शकतं हे सुद्धा कुठलेही पाळणार नाहीत असं होऊ शकतो त्यांच्या टार्गेटवर आपण आपण एक गोष्ट लक्षात घ्या की पोलिसांना जे जे करणं शक्य होत क्राईम ब्रांच असेल आणि स्थानिक पोलीस असेल यांनी सर्वतो प्रयत्न परिप्रयत्न केलेले आहेत इनफॅक्ट हा जो पहिला एकतीस तारखेचा जो काही कट होता तो पोलिसांनीच उघडकीस आणला आणि त्याच्यावरच काम करणं सुरू होत सो हे इतकं साधं सरळ सोपं जर असतं की आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर त्याला अटक झाली तर ते तितकं सरळ नव्हतं म्हणूनच आम्ही त्याच्या प्रयत्नात होतो त्याचा ते वर्कआउट करत असतानाच ही दुसरी घटना घडली या तरी पुणे सांगतोय की ह्याच्यामध्ये कोणाचाही मुला बाळगला जाणार नाही सगळ्यांना अटक होणार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार त्यांच्यावरचे गुन्हे लक्षात घेतात त्यांच्यावर अधिक कडक कलम ही आम्ही लावणार आहोत आणि यांचे जे काही सपोर्टर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई होईल ह्यामध्ये एकूण तेरा आरोपी आहेत पैकी आठ आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत अजून पाच आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहे त्या व्यतिरिक्त मला या निमित्तानं सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की ह्या गँगच्या विरुद्ध जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी सुद्धा समर्थ खडक ह्या भागामध्ये या पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी पण आपले एफ आय आर नोंदवावे पुणे पोलिसांचा असं काही रेफर आहे ते पुण्यामध्ये मोकामध्येच बऱ्याच ह्या ऑलरेडी अटकेत आहेत त्या जेलमध्ये आहेत आणि अशा ज्या ज्या गँग्स ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर आम्ही कारवाई करत राहूय साधा प्रश्न आम्ही काय उदेशांच्या आहेत आपण कारवाई करूच करतो अलोट ऑपरेशन सगळे राबवतो समर्थ पुरुषांची काय भूमिका आहे कारण हे जे आरोपी आहेत ते ऑलमोस्ट आरोपी बंधू आणि घरामध्ये घराशाही राहतात तिथे राहतात या आरोपी कधी हा समर्थ खाली पुरुषने चेक केलं का त्यांच्यावर प्रिव्हन रिॲक्शन कधी केली कारण हे अल्पोय असल्यापासून आरोपी आहे हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर समर्थ पोलीस स्टेशन असेल क्राईम ब्रांच असेल यांनी वेळोवेळी चेक पण केले आहे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनही घेतली आहे आणि त्या प्रेस नोट सोबत गरज पडली तर ऍक्शन ची सुद्धा माहिती आम्ही शेअर करू की संध्याकाळी देणार आहे ओके सर याच्यामध्ये पण मेंटल सर्टिफिकेट काहीतरी दिल्यामुळे तिचं नाव याच्यामध्ये घेतला नाही तर आताच्या प्रकरणात ती फिर्याती आहे तर मेंटल स्थितीच्यामुळे या एफ आय वर कायदेशीर काय टेक्निकली प्रॉब्लेम येऊ शकतो मला तरी असं वाटत नाही याच्यामध्ये फार काही अडचण येईल म्हणून काय बोल काय बुलढोन दे जाहीरपणे म्हणतात मग त्यावेळेस आपण हे सगळं गोष्टी आता मोटिव काय केट कशासाठी रचलं हे सगळं काय हे सगळं त्याच्या त्या संबंधित आरोपीच्या इंट्रोगेशन नंतरच ते क्लिअर होईल हे नाही ठीके गणेश कोमकर आपण एक गोष्ट लक्षात घ्या की गणेश कोमकर हे ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्या मुलाच्या अंत्यविधीसाठी एक्झिमशन मिळालं होतं त्यामुळे हो पोलिसांनी त्यांची विचारपूस करणे किंवा चौकशी करणे हा प्रश्नच गैरलागू आहे तो प्रश्न उद्भवतच नाही गेल्या वेळेस जेव्हा झाले त्यावेळेस आणि असं असं आम्ही करू बोललं कुठं भावनेच्या भरात असं काही बोललं गेलंय का त्यावेळेस नाही मला आता तेव्हा काय बोललं होतं ह्याच्याबद्दल कल्पना नाही परंतु काल जे आहे ते फक्त प्युअरली त्यांना मुलाच्या अंत्यविधीसाठी कोर्टाने परवानगी दिली होती म्हणून त्यांना इथे आणण्यात आलं होतं आणि त्यांना परत नागपूरला सेंट्रल जेलला पाठवण्यात पण आले मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही ओके थँक्यू आपको कल्पना है कि पांच सितंबर को शाम को साढ़े सात के आसपास एक फायरिंग की घटना हुई थी जिसमें एक युवक आयुष ओमकर इसकी हत्या की गई थी इस सिलसिले में जब हमने आगे तफ्तीश की तो उसमें हमने यश पाटिल और अमित पाटोड़े ये दो आरोपी छह तारीख को अरेस्ट किए थे इसके अलावा कल हमने अमन यूसुफ पठान और सुजल राहुल मेरगू इनको पुणे में से अरेस्ट किया है इसके साथ ही बंडू आंदेकर तुषार वाड़ेकर स्वराज वाड़ेकर और वृंदावनी वाड़ेकर इनको भी बुल्डाना जिले में से अरेस्ट करके पुणे में सुबह लाया गया शामिल है इस गुना में कुल तेरह आरोपी है तेरह में से हमने आठ एक को अरेस्ट किया है और, और पांच एक्यूज को हम ढूंढ रहे हैं वो भी जल्दी अरेस्ट हो जाएंगे सर आज जो आरोपी अटक किए गए देखा गया तो ये पहले के भी केस में भारतीय रिजर्व बैंक के केस में आरोपी थे तब तो क्यों ने आरुपी आरुपी ने नहीं अटक किए गए तो नहीं भारतीय विद्यापीठ का जो केस है उसमें भी ये लोग वांटेड थे पुलिस इनकी आ, इनको ढूंढ रही थी इनकी तफ्तीश शुरू थी इससे पहले कि हम उनको पकड़ पाए उन्होंने ये दूसरा इंसिडेंट किया और अभी हमने ये इंसिडेंट में और प्रीवियस दोनों के इसमें इनको अरेस्ट किया नहीं आप देखेंगे तो जो डिसीज है वो लड़का जो मेन है बंडू आंदेकर उनका नवासा है नाती है तो इसमें लगता है कि उनके घर के ही कुछ तो डिस्प्यूट है और उसमें से ही ये सब हो रहा है ऐसा लग रहा है इसमें हमारी चार पांच टीम कंटिन्यूसली काम कर रही थी लेकिन इंटेंसिवली दो टीम्स एक पुणे सिटी के अंदर और एक बाहर ऐसी दो टीम्स परसों और कल काम कर रही थी तो जिसके तहत परसों से ये काम कर रहे थे और कल हमको इसमें ब्रेक थ्रू मिला और सुबह इनको यहाँ लाया गया गणेश कोमकर को उनके बेटे की अंत्यविधि के लिए कोर्ट ने परमिशन दी थी उसके तहत उनको यहाँ लाया गया था और उनको कल रात को ही नागपुर के लिए रवाना कर दिया गया है और वो नागपुर पहुँच गए ऐसी देखिए देखिए पुलिस का काम ही है जुडिशियल कस्टडी में का जो आरोपी है पुलिस कस्टडी का जो आरोपी है उनका प्रोटेक्शन करना और जो भी जरूरी एहतियात बरतने की जरूरत थी वो सारी एहतियात हमने बरती है सर वही सवाल के दृष्टान देकर के वन जाति करके वर्ल्ड में से लेक नाम कम किया गया मेंटली डिस्टर्ब होने की वजह से वनों तो और वही तो ये केस में फिरियादी है टेक्निकली तो क्या इसमें मुझे मुझे नहीं लगता ऐसा कुछ टेक्निकल अर्चन इसमें आएगी कर गीतेश जी नाही वेपन्स बद्दलचा आमचा तपास चालू आहे आणि मी आजच्या प्रेसनोट मध्ये त्याचा पण उल्लेख करून पाठ देतो तुम्हाला ठीक आहे थँक्यू